देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांचे निकाल हे अतिशय चुरशीचे अशा पद्धतीचे आले. देशामध्ये जनतेचा कौल हा NDAच्या बाजूने आला असला तरी NDAला अपेक्षित असलेल्या जागा मात्र मिळू शकल्या नाही. 400 पारचा नारा देत सुरू केलेली ही निवडणूक NDAसाठी फारशी म्हणावी अशा पद्धतीची झाली नाही. बहुमताचा आकडा जरी NDAने गाठलेला असला तरी मात्र स्पष्ट अशा प्रकारचं रेकॉर्ड ब्रेक यश मिळवण्यामध्ये NDAला यश आलेलं नाही. महाराष्ट्रामध्येही महायुतीची पिछाडी झाल्याचं चित्र बघायला मिळालं. महाविकास आघाडीने महायुतीचा वारू रोखण्यामध्ये चांगलंच यश मिळवल्याचं दिसलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात भाजपाची अवस्था ही काहीशी दयनीय झालेली असली तरी राज्यात सरकार असताना आणि सर्व बाजूंनी पोषक वातावरण निर्माण करण्याचे प्रयत्न केलेले असतानाही महायुतीला महाराष्ट्रामध्येही अपेक्षित यश मिळालेलं नाही. महाराष्ट्रामध्ये दिग्गज भाजपा नेत्यांनाही पराभवाला सामोरे जावे लागले आहे. महाराष्ट्रात मंत्री राहिलेल्या, लोकनेते असलेल्या आणि जनमानसात अतिशय प्रभाव टाकणाऱ्या नेत्यांनाही यावेळी परिस्थितीनुरूप आणि राजकीय स्थित्यंतरामध्ये पराभवाचा सामना करावा लागला, हेही तितकेच खरे आहे. राज्याचे भाजपाचे नेतृत्व करणारे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमधून बाहेर पडण्याची घोषणाच एक प्रकारे केली आहे. पक्षाला आपण या सरकारच्या जबाबदारीतून मुक्त करावे अशा प्रकारची मागणी करणार असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आणि त्या भूमिकेवर आपण ठाम असल्याचेही ते पुनरुच्चार करून सांगत आहेत. त्यामुळे काहीशी भाजपा ही महाराष्ट्रात बॅकफूटवर गेल्याचं चित्र या निवडणुकीनंतर बघायला मिळालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक लढती या अतिशय चुरशीच्या आणि अटीतटीच्या झाल्याचंही चित्र बघायला मिळालं. यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव असलेल्या आणि लोकनेत्या म्हणून ज्यांची प्रतिमा आहे अशा पंकजा गोपीनाथराव मुंडे यांनाही या निवडणुकीमध्ये निसटत्या पराभवाला सामोरे जावे लागले. पूर्ण महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे लक्ष लागलेल्या बीडच्या लोकसभा मतदारसंघात शेवटच्या क्षणामध्ये अतिशय निसटता असा पराभव Pankaja Munde यांना स्वीकारावा लागला.
परिस्थिती आणि जातीय ध्रुवीकरणाचे गणित या राजकारणात चांगलेच चालले. त्यामुळे सुरुवातीपासूनच बीडची निवडणूक ही वेगळ्या दिशेने जात असल्याचे जाणकारांचे मत होते आणि झालेही तसेच. निकालानंतर जातीय ध्रुवीकरण समोर आले आणि यात लोकनेत्या असलेल्या भाजपाच्या राष्ट्रीय सरचिटणीस Pankaja Munde यांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र Pankaja Munde यांच्या पराभवाची चर्चा ही जनमानसात अतिशय भावनिक पद्धतीने सुरू असल्याचे बघायला मिळते. मुंडे समर्थकांमध्ये तर राज्यभरातून पुन्हा एकदा एक प्रकारची असंतोषाची आणि खेदाची बाब निर्माण झाली आहे. मुंडे समर्थक हे गेल्या 5 वर्षापासून Pankaja Munde यांना त्यांच्या क्षमतेसारखे पद मिळाले पाहिजे अशा प्रकारची भावना घेऊन चालत आलेले आहेत. आत्तापर्यंतच्या लोकसभेच्या निवडणुकीपर्यंतही मुंडे समर्थकांमध्ये अशाच प्रकारची भावना तीव्र झालेली आहे. गेल्या 5 वर्षात Pankaja Munde यांचा विधानसभेला जेव्हा पराभव झाला तेव्हापासून पक्ष Pankaja Munde यांची चांगल्या पदावर स्थापना करेल आणि Pankaja Munde यांना चांगली राजकीय संधी देऊन संविधानिक पदावर नक्कीच काम करायची संधी देईल अशा प्रकारची भावना वेळोवेळी मुंडे समर्थकांमध्ये दिसली. भाजपा पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही वारंवार हेच वाटत आले, परंतु गेल्या 4 वर्षात भाजपाच्या वतीनं Pankaja Munde यांना अशा प्रकारची संधी मिळाली नाही. त्यानंतर थेट लोकसभेलाच Pankaja Munde यांनाच उतरविण्यात आले. बीड लोकसभा मतदारसंघाची अतिशय कठीण अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली असताना Pankaja Munde यांच्यासारखा तगडा उमेदवार दिल्याशिवाय पक्षापुढेही पर्यायच नव्हता. त्यामुळे Pankaja Munde यांना बीड लोकसभेची निवडणूक लढवण्याची संधी देण्यात आली आणि Pankaja Munde यांनीही उमेदवारी जाहीर होताच झटकून कामाला लागत बीड जिल्हा पिंजून काढला. शेवटपर्यंत निवडणुकीसाठी आणि जिंकून येण्यासाठी जे जे करायला हवं त्या सर्व गोष्टी Pankaja Munde यांनी यशापर्यंत जाण्यासाठी केल्या. मात्र मतांचे ध्रुवीकरण, जातीय समीकरणे आणि राजकीय स्थित्यंतरे यामुळे निर्माण झालेली परिस्थिती यातून Pankaja Munde यांचा काही किरकोळ मतांनी पराभव झाला. आता या पराभवानंतर चर्चा सुरू झाली आहे की Pankaja Munde यांना राजकारणामध्ये स्थिर करण्याबाबत पक्ष काही हालचाली करणार का याची, आणि Pankaja Munde यांना राजकीयदृष्ट्या सक्षम अशा प्रकारची संधी दिली गेली पाहिजे हीच महाराष्ट्रातील जनभावना आहे. बीड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर Pankaja Munde यांना राजकारणामध्ये स्थिर करण्यासाठी आणि भाजपाच्या फायद्याची गोष्ट म्हणजे Pankaja Munde यांच्या लोकमान्यतेचा फायदा येणाऱ्या काळात घ्यायचा असेल आणि विधानसभा निवडणुकीत पक्षाला जी उताराची अवस्था निर्माण झाली आहे त्यातून बाहेर काढायचं असेल तर लोकनेत्यांपैकी प्रभावी लोकनेत्या असलेल्या Pankaja Munde यांना राजकीयदृष्ट्या संविधानिक पद बहाल करणे हा चांगला पर्याय वाटतो आणि तशा घडामोडी घडताना दिसत आहेत. आज नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली NDAच्या संसदीय पक्षाची बैठक दिल्लीमध्ये पार पडली. या बैठकीसाठी तातडीने पंकजा मुंडेंना दिल्लीला बोलावण्यात आलं होतं. संसदीय पक्षाच्या बैठकीतही Pankaja Munde उपस्थित असल्याचे आपण पाहिलेले आहे. या NDA संसदीय पक्षाच्या बैठकीनंतर Pankaja Munde यांच्या बाबतीत पक्षश्रेष्ठी काही महत्त्वाचा निर्णय घेऊ शकतात अशाही प्रकारची चर्चा बघायला मिळते आणि अपेक्षित तशा पद्धतीची घटना घडतील असेही आहे. कारण राजकीय परिस्थिती बघता, येणाऱ्या काळातील विधानसभा निवडणुकांचा काळ बघता आणि महाराष्ट्रात पक्षाच्या दृष्टीने अतिशय चांगला ठरणारा पर्याय म्हणजे Pankaja Munde यांना ताकद देणे ही असू शकतो. त्यामुळे दिल्लीच्या बैठकीला Pankaja Munde यांना पाचारण करण्यात आले होते. Pankaja Munde या दिल्लीमध्ये संसदीय पक्षाच्या बैठकीत उपस्थित असल्याचेही दिसून आले. या NDAच्या बैठकीनंतर पक्षश्रेष्ठी Pankaja Munde यांना काय संदेश देतात, Pankaja Munde यांच्या बाबतीत सर्वांना आनंद वाटेल अशा प्रकारचा काही संदेश जनमानसापर्यंत येतो का याची चर्चा सुरू झाली. जेव्हाही Pankaja Munde दिल्लीला गेल्याच्या बातम्या प्रसारित झाल्या, Pankaja Munde संसदीय पक्षाच्या बैठकीमध्ये NDAच्या दिसल्या, त्याचवेळी समर्थकांमध्ये नवा उत्साहही बघायला मिळाला. अनेक जण पंकजाताईंना केंद्रात आता संधी देण्याची शक्यता वर्तवू लागले आणि पंकजाताई यांना राज्यसभेच्या माध्यमातून केंद्र सरकारमध्ये मंत्रिपदावरही वर्णी लागू शकते अशा प्रकारच्या चर्चांनी जोर धरला आहे. वास्तविक पाहता पक्ष या बाबतीत काय निर्णय घेणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. Pankaja Munde या पक्षाच्या राष्ट्रीय सचिव आहेत, त्यामुळे राष्ट्रीय पदावर काम करत असल्याने त्यांना NDAच्या संसदीय पक्षाच्या बैठकीला बोलावले असण्याची शक्यता आहे. मात्र या ठिकाणी पराभवाची कारणमीमांसा आणि पुढील भविष्यातील वाटचाली संदर्भात पक्षश्रेष्ठी नक्कीच काहीतरी निर्णय घेऊ शकतात याचीही मोठी शक्यता आहे. महाराष्ट्रातून ज्या प्रमुख नेत्यांना या बैठकीला उपस्थित राहण्याची संधी मिळाली त्यामध्ये Pankaja Munde या प्रमुख नेत्या होत्या आणि Pankaja Munde यांच्या पराभवानंतरही त्यांना दिल्लीमध्ये बोलवण्यात आले. त्या दिल्लीतल्या महत्त्वपूर्ण अशा बैठकीलाही उपस्थित होत्या. त्यामुळे नक्कीच दिल्लीमध्ये काहीतरी चांगल्या घडामोडी घडतील अशा प्रकारचीच अपेक्षा समर्थकांमध्ये व्यक्त केली जात आहे.